कधी तुम्हाला असं वाटलंय का, ती व्यक्ती खरंच माझ्यावर प्रेम करते का, की फक्त गरजेपोटी माझ्यासोबत आहे? कारण I love you म्हणणं सोपं आहे, पण त्या शब्दांमागचं खरं सत्य ते ॲक्शनमध्ये दिसतं. अनेक लोक तुमच्यावर प्रेम असल्याचं दाखवतात, पण खरी ओळख फक्त काही छोट्या लक्षणांमधूनच होते. आज मी तुम्हाला सांगणार आहे खरं प्रेम ओळखायची सात लक्षणं, जी कधीच खोटं बोलत नाहीत. आणि शेवटचं लक्षण तुम्हाला हादरून टाकेल, कारण तेच ठरवतं हा माणूस खरंच तुमचा आहे की फक्त नाटक करतोय. एक, तुम्हाला प्राधान्य देणं. कल्पना करा, एखादी व्यक्ती दिवसभर व्यस्त आहे, काम, मीटिंग्स, डेडलाईन्स, पण तरीही रात्री झोपण्याआधी ती व्यक्ती तुम्हाला कॉल करते, तुझा दिवस कसा गेला विचारते. हेच खरं प्रेमाचं लक्षण आहे की कितीही व्यस्त असला तरी तुमच्यासाठी वेळ काढणं. ती एक्सक्युजेस देत नाही तर एफर्ट्स घेते. दोन, निस्वार्थ काळजी घेणं. आजारी पडला तर औषधं आणून देणं, जेवण केलंस का अशी विचारपूस करणं, किंवा तुम्हाला काही त्रास होऊ नये म्हणून स्वतःचं सुख बाजूला ठेवणं. हे फक्त शब्दांतलं लव्ह you नाही, तर कृतीतलं केअर you आहे. खरं प्रेम तुम्हाला प्रोटेक्ट करायचं, जपायचं काम करतं, काही मिळवण्यासाठी म्हणून नाही, तर कारण त्यांना तुमचं खरंच भलं हवं असतं. तीन, तुमच्या कमतरता स्वीकारणं. आपण परफेक्ट नसतो. कुणीतरी आपले वाघ, हट्ट, कमतरता पाहूनही आपल्याला सोडून जात नाही, हे खरं प्रेमाचं मोठं लक्षण आहे. ती व्यक्ती तुम्हाला बदलण्याचा प्रयत्न करत नाही, तर म्हणते, तुम्ही जसे आहात तसेच मला आवडता. अशा एक्सेप्टन्समध्येच खरं प्रेम दिसतं. चार, विश्वास आणि प्रामाणिकपणा. खरं प्रेम गुपितं ठेवत नाही, खोटं बोलत नाही, त्यात ट्रान्सपरन्सी असते. उदाहरणार्थ, कुणी आपला पास्ट, आपले भीतीच्या मुमेंट्स किंवा फ्युचर प्लॅन्स खुल्या मनाने सांगतो, तर तो विश्वासाचं फाउंडेशन आहे. कारण खरं प्रेम म्हणजे तुमच्यासमोर मास्क न घालता जगणं. पाच, तुमच्या प्रगतीत आनंदी होणं. समजा तुम्हाला प्रमोशन मिळालं किंवा काही मोठं यश आलं, khota prem करणारी व्यक्ती कदाचित जेलस होईल, पण खरं प्रेम करणारी तुमच्या सोबत सेलिब्रेट करेल. ती म्हणेल, मला तुझा अभिमान आहे. हे लक्षण दाखवतं की तुमचं यश म्हणजे त्याच्यासाठी आनंद आहे, कॉम्पिटिशन नाही. सहा, कठीण काळातही साथ देणं. म्हणतात ना, हजारो लोक आनंदात सोबत असतात, पण दुःखात हात धरणारे फार कमी असतात. खरं प्रेम तुमचं दुःख हलकं करायला तुमच्या बाजूला उभं राहतं. पैशाची, परिस्थितीची, समाजाची पर्वा न करता मी आहे तुझ्यासोबत असं सांगणारा व्यक्ती आज खरं प्रेम करणारे असतो. सात, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपुलकी. प्रेम नेहमी मोठ्या जेस्चर्समध्ये दिसत नाही. कधी तुम्ही उदास असताना आणि ती व्यक्ती फक्त एक गोड जोक करून तुमचं हसू परत आणते, तेच खरं प्रेम. किंवा अचानक तुमची आवडती चॉकलेट घेऊन येणं, तुमच्या मूडची जाण ठेवणं, या छोट्या गोष्टींमध्येच मोठा प्रेम लपलेला असता.
तर मित्रांनो, जर एखादा व्यक्ती तुम्हाला प्राधान्य देते, निस्वार्थ काळजी घेते, तुमच्या कमतरता स्वीकारते, प्रामाणिक असते, तुमचे यशात आनंदी होते, कठीण काळातही तुमच्यासोबत उभं राहते आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला स्पेशल फील करून देते, तर समजा हे खरं प्रेम आहे.